विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या परिसर अभ्यास भाग दोन यामधील स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती, स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती या पाठामधील काही भाग पाहणार आहोत. यामधील धातूचा वापर हा भाग आपण पाहायचा आहे. त्याचप्रमाणे चाकावर घडवलेली भांडी याविषयी माहिती घ्यायची आहे. व्यापार आणि वाहतूक कशी होती याविषयी आपण माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे नगरांचा उदय आणि लिपी, नगरांचा उदय म्हणजे शहरांचा उदय कसा झाला याविषयी आपण माहिती घ्यायची आहे. आणि लिपी म्हणजे भाषा आपण लिहितो ती भाषा ज्या लिपीमध्ये लिहितो त्या लिपीचा उदय कसा झाला याविषयी माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे नागरी समाजव्यवस्था म्हणजे काय आणि ती कशा पद्धतीनं तयार झाली याचीही माहिती घेणार आहोत. चला तर सुरुवात करूया. पहिला मुद्दा आपला आहे धातूचा वापर. म्हणजे वेगवेगळे धातू वापरायला कधी सुरुवात झाली. आपल्याला माहिती आहे, आपण अश्मयुगाची माहिती घेतोय. अश्मयुग यामधील अश्म या शब्दाचा अर्थ होतो दगड. दगडांचं युग, ज्या काळामध्ये दगडांचा वापर सर्वाधिक केला गेला त्याला अश्मयुग असं म्हटलं जातं. मग आता धातूचा वापर कधी केला गेला या याविषयी आपल्याला माहिती घ्यायची. म्हणजे निश्चितपणे दगडांचा वापर करत करत माणसाला धातूंचा वापर करण्याची इच्छा झाली असणार आहे आणि त्या पद्धतीनं त्यानं धातूचा वापर सुरू केलेला असणार आहे. काही आपल्याला मणी दिसत आहेत, काही अलंकार दिसत आहेत, आपल्याला इथं चित्र वेगवेगळे दिसत आहेत, त्यामध्ये अलंकार आपल्याला दिसून येत आहेत. आणखी काही वेगवेगळे माळा, अंगठी अशा प्रकारची काही रत्न आपल्या रत्न अलंकार आपल्याला दिसत आहेत. तर चला तर आपण पाहूया धातूंची वर्गवारी आणि धातूंचा वापर कसा केला गेला. हे जे चित्र आहे हे चित्र कशाचं आहे तर बल्गेरिया, बल्गेरिया नावाचा एक देश आहे आणि त्या बल्गेरिया देशामध्ये दफनभूमी जी आहे त्या दफनभूमीमध्ये सोन्याच्या प्राचीन वस्तू ज्या मिळाल्या त्याविषयीची माहिती या चित्रामध्ये आपल्याला मिळते. माणसानं सर्वप्रथम वापरात आणलेला धातू कोणता याबद्दल आपल्या मनात खूप कुतूहल असते. ज्या पद्धतीनं माणसाने सर्वात आधी कोणता प्राणी पाळला तर त्याचं उत्तर आहे कुत्रा.
त्याचप्रमाणे माणसानं सर्वात आधी कोणता धातू वापरला असावा याविषयी आपल्या मनात खूप कुतूहल आहे. कुतूहल म्हणजे जाणून घेण्याची इच्छा आहे. युरोपमधील संग्रहालयामध्ये जमा झालेल्या पुराण वस्तूंच्या संग्रहाचे वर्गीकरण करण्यासाठी ख्रिश्चन थॉम्सेन, बघा नाव लक्षात ठेवा, ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या अभ्यासकानं त्रियुग पद्धती अंमलात आणली. त्रियुग पद्धती कोणी अंमलात आणली? तर त्याचं उत्तर आहे ख्रिश्चन थॉम्सेन यांनी त्रियुग पद्धती अंमलात आणली. कशासाठी? पुराण वस्तूंचं वर्गीकरण करण्यासाठी. आणि त्यानं तीन गटामध्ये या वस्तूंचं वर्गीकरण केलं. दगडाची हत्यारे म्हणजे अश्मयुग, ज्या काळामध्ये दगडांची हत्यारं वापरली गेली त्याला अश्मयुग असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे तांब्याचे हत्यारे आणि इतर वस्तू ज्यावेळी वापरल्या गेल्या, ज्या काळात वापरल्या गेल्या त्याला ताम्रयुग असं म्हटलं जातं. म्हणजे त्या काळात माणसानं तांब्याच्या वस्तू जास्त वापरल्या. आणि तिसरं म्हणजे त्रियुग, म्हणजे तीन युग आहेत. पहिलं अश्मयुग, दुसरं ताम्रयुग आणि तिसरं लोखंडाचे हत्यारे आणि इतर वस्तू वापरल्या त्याला लोहयुग असं म्हटलंय. लोह म्हणजे लोखंड, ताम्र म्हणजे तांबे. लक्षात ठेवायचंय, अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग हे कुणी वर्गीकरण केलंय? तर ख्रिश्चन थॉम्सेन नावाच्या एका तज्ज्ञ व्यक्तीने हे वर्गीकरण केलेलं आहे. आणि ही वर्गवारी ठरवताना दगडाचे हत्यारे आधीच्या काळातील, तांब्याचे हत्यारे आणि वस्तू यांचा काळ त्यानंतरचा आणि लोखंडाचे हत्यारे आणि वस्तू यांचा काळ सर्वात नंतरचा हे थॉम्सेनने सप्रमाण दाखवून दिले. थॉम्सननं दाखवून दिलं की सगळ्यात आधी दगडांची हत्यारे वापरली गेली, दगडांच्या हत्यारानंतर तांब्याची हत्यारे वापरली गेली आणि त्यानंतर लोखंडाची हत्यारे आणि अवजारे वापरली गेली. आणि हे सगळं पुराव्यासहित या ख्रिश्चन थॉम्सन यानं दाखवून दिलं. आणि त्यानुसार अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग अशी नावं त्यानं दिलेली आहे. त्यामुळं अशी एक समजूत तयार झाली की तांबे हा सर्वप्रथम वापरात आलेला धातू होय. लक्षात ठेवा, तांबे हा सर्वप्रथम वापरात आलेला धातू आहे. माणसानं वापरलेला सगळ्यात आधी जो धातू वापरला तो आहे तांबे, असं थॉम्सननं म्हटलं. पण याच्यामध्ये आता बदल करायचा आहे. त्याच्यात काय बदल करायचा आहे? तर प्रत्यक्षात काय आहे? प्रत्यक्षात मानवानं तांबे वापरलेलं नाही. सगळ्यात आधी काय वापरलंय? सोने. लक्षात ठेवा, माणसानं सगळ्यात आधी वापरलेला धातू कोणता? तर सोने. का बरं? तर सोने हे निसर्गतः अत्यंत नरम आहे. सोनं कसं आहे निसर्गतः, जर सोनं तुम्ही पाहिलं नैसर्गिक सोनं, तर ते अत्यंत नरम आहे आणि त्याचा उपयोग हत्यार अवजार बनवण्यासाठी करता येण्यासारखा नव्हता. सोन्यानंतर माणसाला अशा एका धातूचा शोध लागला की ज्यापासून त्याला हत्यारे अवजारे बनवता येणे शक्य झाले. तो धातू म्हणजे तांबे. आणि ज्या काळात तांबे वापरायला सुरुवात झाली त्या काळाला ताम्रयुग असं म्हणतात. बघा, माणसानं सर्वात आधी सोनं वापरलं, पण ते कसं आहे? नरम आहे, मऊ आहे, त्यामुळे त्याला सोन्याचा वापर करता आला नाही. मग माणसानं दुसरा धातू शोधला जो हत्यारं तयार करण्यासाठी योग्य होता आणि तो होता तांबे. आणि तांब्याचा वापर माणसानं सुरू केला, त्याला ताम्रयुग असं म्हटलं जातं. त्याचप्रमाणे इथं बघा, आपल्याला काही चित्र दिलेले आहेत. या चित्रामध्ये जो माणूस आहे <clears throat> तो मातीची भांडी बनवतोय. कशी बनवतोय? तर चाकाला बसवलेल्या जो गारेचा दगड आहे, चाकाला दगड हा बसवलेला आहे, त्या गारेच्या दगडावरती हा काय करतो आहे, वेगवेगळी भांडी बनवण्याचं काम करतोय. आणि हा जो दगड आहे त्याला कुणीचा दगड असं म्हणतात. कशाचा दगड म्हणतात? कुणीचा. का बरं? तर तो अणकुचीदार आहे. इथं टोक आहे बघा, तुम्हाला चित्रामध्ये दिसतंय, या दगडाला टोक आहे म्हणून त्याला कुणीचा दगड असं म्हटलं गेलं. भांडे हाताने घडवताना ते फिरवायला सोपे जावे म्हणून केव्हा तरी फिरत्या फळीचा वापर करायला सुरुवात झाली. भांड घडवताना काय करा, फिरवायला सोपं जावं. दगड फिरवायचा असेल तर तो फिरवायला सोपा जात नाही, त्यामुळं काय केलं गेलं, दगडाच्या ऐवजी लाकडाची चाकं वापरायला सुरुवात झाली. एका हातानं हातानं भांड्याला आकार देता देता दुसऱ्या हातानं फळी फिरवली जायची आणि या पद्धतीत बदल होत होत चाक विकसित झाले असावे. अगदी अलीकडच्या काळापर्यंत ईशान्य भारतातील आदिवासी स्त्रिया काय करायच्या, भांड्याला आकार देण्यासाठी फिरत्या फळीचा उपयोग करत असत. भारतामध्ये सुद्धा भांडी घडवण्यासाठी फिरत्या फळीचा वापर केला जात असे. बघा, इथं आपल्याला एक चित्र दिलंय. कशाचं चित्र आहे? भांडी घडवण्यासाठी म्हणजे भांडी तयार करण्यासाठी फिरत्या फळीचा वापर करणारी प्राचीन इजिप्तमधील एक व्यक्ती. प्राचीन इजिप्तमधील एक व्यक्ती काय करते, भांडी घडवण्यासाठी असा फळीचा वापर करत आहे. बघा, आपल्याला हे चित्र दिलेलं आहे आणि मग चाकावरती वेगवेगळी भांडी कशी घडवली जात होती याची चित्र आपण पाहिली. ताम्रयुगाचा काळ हा जो होता त्यामध्ये नवीन नवीन संशोधनं झाली, वेगानं होणारे बदल होते आणि याच काळात माणसानं लावलेला अत्यंत महत्त्वाचा शोध म्हणजे चाक. बघा, चाकावरच आपलं हे जग चाललेलं आहे. तुम्ही जर पाहिलं तर सगळी वाहनं, आता जे आपण ज्या ज्या गोष्टी वापरतो, अनेक यंत्र वापरतो, त्या प्रत्येक यंत्रामध्ये चाकं असलेली आपल्याला दिसून येतात. आणि ह्या चाकाचा उदय कधी झालाय तर ताम्रयुगामध्ये. ताम्रयुगात अनेक शोध लागलेत आणि त्यामध्येच चाकाचाही शोध लागलेला आहे. वाहनासाठी सुद्धा चाकाचा उपयोग त्यानंतरच्या काही काळानं सुरू झाला असावा. चाकाचा सर्वप्रथम उपयोग कुणी केलेला आहे तर मातीची भांडी घडवणाऱ्या व्यक्तींनी केलेला आहे. चाकाचा सगळ्यात आधी उपयोग कुणी केला तर मातीची भांडी ज्यांनी घडवली त्यांनी केलेला आहे. आता भांडी ज्यावेळी चाकावर घडवायला लागले त्यानंतर त्या भांड्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर करणं शक्य झालं आणि त्यामुळं काय झालेलं आहे तर त्या काळामध्ये सुबक आकाराची सुंदर नक्षीची रंगीत भांडी घडवली जाऊ लागली आणि ती भांडी घडवणारे जे कुशल कारागीर होते ते कामाच्या सोयीसाठी एके ठिकाणी वस्ती करू लागले आणि मग गावामध्ये कुशल कारागिरांच्या वस्तीचा आणि उत्पादन केंद्राचा एक खास विभाग तयार झाला. परंतु हे ज्या गावामध्ये कच्चा माल उपलब्ध होत होता तिथंच हे कारागीर सापडायचे आणि ज्या ठिकाणी कच्चा माल उपलब्ध होत नव्हता त्या ठिकाणी हे कारागीर सापडत नसत. आणि मग त्या गावामध्ये काय केलं जायचं तर व्यापार केला जायचा. ही भांडी विकायला हे कारागीर दुसऱ्या गावामध्ये जायचे, त्यालाच व्यापाराचा उदय झाला. आणि अशा पद्धतीनं मग वाहतुकीचा सुद्धा त्या ठिकाणी उपयोग केला गेला. चाकाचा वापर करून वेगवेगळी वाहनं तयार केली गेली आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या जाण्या ठिकाणी जाण्यासाठी चाकांच्या गाड्या वापरायला सुरुवात झाली. लक्षात घ्या, या चाकांच्या गाड्या वापरून वाहतूक केली गेली. त्यानंतर पुढचा भाग पाहूया, नगरांचा उदय आणि लिपी. नगरांचा उदय म्हणजे शहरं कशी तयार झाली. बघा, दूरवर पसरलेला व्यापार, मालाची जलद वाहतूक. दूरवर व्यापार पसरला होता, माल न्यायचा होता आणि मोठ्या प्रमाणावर उत्पादन करणारी उत्पादनाचे केंद्र, यामुळं अनेक प्रकारची कामं करणारे लोक एके ठिकाणी आले. वेगवेगळी माणसं एका ठिकाणी आली आणि त्यामुळं नगरे म्हणजे शहरं उदयाला आली, वेगवेगळी शहरं स्थापन झाली. मग व्यापार आणि उत्पादनाच्या मोठ्या वाढत्या संख्येमुळं काय झालेलं आहे तर त्याची कायमस्वरूपी नोंदी ठेवणं आवश्यक झालं. सांकेतिक खुणा वापरल्या गेल्या. जो हिशोब आहे तो ठेवण्यासाठी वेगवेगळ्या खुणा वापरल्या गेल्या आणि त्या सांकेतिक खुणा असलेली खापरे आपल्याला उत्खननामध्ये मिळतात. व्यापार आणि उत्पादन यांच्या जी वाढ झाली त्या वाढीची आणि नोंदी ठेवण्याचा वाढता व्याप या कारणामुळे आधीपासूनच वापरात असलेल्या सांकेतिक खुणा आणि चिन्हे याच्यामध्ये सुधारणा झाली आणि वेगवेगळ्या लिप्या तयार झाल्या. बघा, या ठिकाणी आपल्याला काही चित्र दाखवली गेली आहेत आणि हे जे चित्र आहे ते चाकावर चालणाऱ्या गाडीचं आहे आणि हे चाकावर चालणारी गाडी सर्वप्रथम कुठं वापरली गेली तर मेसोपोटेमिया. मेसोपोटेमिया या ठिकाणी चाकावर चालणारी गाडी सर्वप्रथम वापरली गेली. बघा, त्यानंतर हडप्पा संस्कृतीमध्ये ही काही खेळणी आहेत, ही चाकांचा वापर या खेळण्यामध्ये केला गेलेला आहे. म्हणजे निश्चितपणे अशा प्रकारची वाहनं हडप्पा संस्कृतीमध्ये वापरली गेलेली होती. कोणत्या संस्कृतीत आपल्याला चाकाची खेळणी मिळतात तर हडप्पा संस्कृतीत. आणि सर्वप्रथम चाकाचा वापर असलेली गाडी कुठे आढळते तर मेसोपोटेमिया या ठिकाणी आढळते. त्याचप्रमाणे आपल्याला काही खुणा आणि चिन्ह असलेली ही भांडी म्हणजे लिपी असलेली वेगवेगळी भांडी, खुणा असलेली वेगवेगळी भांडी दिसत आहेत बघा. असा सुद्धा वापर पूर्वीच्या काळामध्ये केला गेलेला आहे. व्यापारामध्ये भरभराट झाली, शहरं तयार झाली आणि त्यानंतर जी नागरी संस्कृती म्हणजे जे लोक राहत होते त्याचा पाया कशात होता तर कृषी संस्कृतीवर आधारलेला होता, म्हणजे शेतीवर आधारित होता. मग त्यामध्ये काही श्रद्धा होत्या, त्या श्रद्धा सुद्धा कायम राहिल्या. व्यापाराच्या भरभराटीतून समृद्ध झालेल्या नगरामध्ये कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धावर आधारित सामूहिक आचार आणि उत्सव यांना महत्त्व मिळाले. अनेक नगरामध्ये, अनेक शहरामध्ये काय केली गेली, अतिभव्य म्हणजे मोठीच्या मोठी मंदिरं उभा केली गेली. त्या मंदिराच्या जे प्रमुख होते ते प्रमुखच काय करायला लागले, शासन व्यवस्था म्हणजे सरकार चालवायला लागले. पुढे मंदिराचे प्रमुख पद आणि राजपद हे वेगवेगळे झालं, राजा वेगळा झाला, मंदिराचा प्रमुख वेगळा झाला आणि जगातील प्राचीन नागरी संस्कृतीची ही सुरुवात होती. याची माहिती आपल्याला पुढच्या पाठात घ्यायची. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या पाठामध्ये आपण सर्वप्रथम मानवानं वापरलेला धातू कोणता आहे, सोने. त्यानंतर माणसानं वापरलं तांबे. लक्षात घ्या, सोने का वापरलं नाही तर सोने अत्यंत नरम होते म्हणून वापरलं गेलं नाही. त्यानंतर चाकाचा उदय आणि चाकावर आधारित वाहनं कशी तयार केली गेली, ताम्रयुगामध्ये कशा पद्धतीनं ह्या घटना घडून आल्या, त्याचप्रमाणे वेगवेगळी शहरं कशी उदयाला आली याची माहिती आपण घेतली. तुम्ही असाच अभ्यास करत राहा. तुमच्या अभ्यासाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.